आपल्याला आपल्या मुलांच्या शरीराला रोजच्या धावपळीत ऊर्जा, पोषण आणि रोगप्रतिकारशक्तीची गरज आहे. आज मी तुमच्यासाठी अशी रेसिपी घेऊन आली आहे जी साखर न घालता सुद्धा गोड, चविष्ट आणि सगळ्यात महत्त्वाचं आरोग्यदायी आहे. पंधरा दिवसातून एकदा फक्त अर्धा ते एक तास जर तुम्ही वेळ काढला तर त्या अर्ध्या तासात तुम्ही दोन किलोचे खजूर लाडू आरामात बनवू शकता. हो, फक्त अर्ध्या तासात हे पंधरा दिवसाचं काम तुमचं होऊन जाईल. चला, आज मी अगदी प्रमाणबद्ध रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्यासाठी सगळ्यात आधी रेसिपीला सुरुवात करूयात. त्याआधी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे shubhjyot recipe मध्ये. आज आपण बनवणार आहोत खजूर आणि ड्रायफ्रूट्सचे लाडू. त्यासाठी इथे मी एक किलो खजूर घेतलेत. खजूर इथे मी सीडलेस घेतलेत. जर बियांचे खजूर तुम्ही आणले तर बिया काढून घ्या, शक्यतो बाजारामध्ये सीडलेस भेटतात, ते घेतले तरी चालेल. त्यानंतर घेतले शंभर ग्रॅम खोबरं, शंभर ग्रॅम खारीक, तीळ, खसखस, शंभर ग्रॅम पपई सीड्स. इथे मी अडीचशे ग्रॅम काजू घेतलेत, अडीचशे ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम मगजबी घेतलेत.
घेतले.
चला, आणि हे सगळं साहित्य ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही दुसरे ड्रायफ्रूट्सही आरामात ॲड करू शकता. चला, आता हे सगळं साहित्य ताटामध्ये काढून घेऊयात. ही रेसिपी अतिशय सोपी, सुटसुटीत अशी मी दाखवली आहे. कोणतंही ट्रिकी काम नाही आहे किंवा अगदी असं तुम्हाला वाटणार नाही बघून की बाबा हे कसं करायचं, अजिबात नाही. आणि सगळं साहित्य तुम्हाला जवळ तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये आरामात उपलब्ध होईल. राहिला विषय पपया सीड्सचा, पपया सीड्स अवेलेबल नाही झाला तरी, नाही घातला तरी चालेल, पण अवेलेबल झाला तर आवर्जून घाला, कारण पपया सीडमुळे पचन सुधारतं, लिव्हर डिटॉक्स करतात आणि त्याचबरोबर इम्युनिटी पॉवर देखील आपली वाढवतात. त्यामुळे पपया सीड जर भेटला तर आवर्जून घाला. चला, आता ताटामध्ये मी मगजबी, पपया सीड, काजू, बदाम हे सगळं साहित्य काढून घेतले. आता सगळ्यात आधी कढई गरम करून घेऊयात आणि कढईमध्ये बदाम भाजून घेऊयात. सगळं साहित्य छान भाजून घेतल्यामुळे त्याची चवही वाढते आणि कुरकुरीतपणाही वाढतो. त्यामुळे सगळं साहित्य छान भाजून घ्यायचे. बरेच जण हे ह्या सगळ्या गोष्टी न भाजता वापरतात, तसं वापरलं तरीही चालेल, परंतु फरक टेस्टमध्ये खूप जाणवतो. भाजून घेतलेली प्रत्येक गोष्ट ही अतिशय खमंग अशी लागते. हे सगळं साहित्य अगदी मीडियम गॅसवरती हलकं भाजून घ्यायचे. खूप जास्त डाग पडेपर्यंतही भाजायचं नाही, हलकं हलकं भाजलं गेलं की लगेच काढून घ्यायचे. चला, आता बदाम भाजले गेलेत, बदाम काढून घेऊयात आणि आता यामध्ये घेऊयात काजू भाजायला. काजू देखील लगेच भाजले जातात, त्यामुळे एक दोन मिनिटं फक्त भाजून घ्या. कढई तुमची जसजशी गरम होईल तसतसं प्रत्येक साहित्य अगदी फास्ट भाजलं जाणार आहे. आणि यामध्ये तूप, तेल काहीही घालायची गरज नाही, काहीही न घालता कोरडंच हे छानपैकी आपण भाजून घेणार आहोत. बदामही तूप भाजले गेलेत. आता काजू देखील तुम्ही बघू शकता किती पटकन भाजले गेलेत. छान त्याला डॉट्स यायला सुरुवात झाली आहे. हलके हलके डॉट्स यायला सुरुवात झाली की लगेच काढून घ्यायचं. भाजल्यामुळे छान ते ड्रायफ्रूटचं जे काही मॉइश्चर आहे ते पूर्ण निघून जातं आणि त्यामुळेच हे सगळं साहित्य छान कुरकुरीत होतं.
आता घालूयात मगजबी. तुम्हाला जर अक्रोड घालायचे असतील तर या स्टेजला तुम्ही अक्रोडही घालू शकता. फक्त अक्रोड आणताना एकदा टेस्ट करून आणा. अक्रोड बऱ्याच वेळेला कडवट लागतात आणि मग सगळ्या लाडूची चव बदलते, त्यामुळे मी यामध्ये अक्रोड घातले नाही आहेत. पण जर तुम्हाला चांगले अक्रोड मिळाले तर आवर्जून घाला.
दोन किलोच्या प्रमाणामध्ये
मध्ये हे khajoor laddu बनवत असताना एक किलो खजूर घ्या आणि एक किलोच्या प्रमाणामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट्सचं वजन घ्या. त्यामुळे काय होतं, खजुराची गोडी आणि ह्या सगळ्या जे काही हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ह्याचा जो नटीनेस आहे ते छान एकजीव होतं आणि त्याचा गोडूसपणा अगदी बॅलन्स होतो, अगदी प्रमाणात होतो. म्हणजे लाडू खूप जास्त गोडही होत नाहीत आणि खूप जास्त फिकेही होत नाहीत. तुम्ही जर खजूरचं प्रमाण जास्त घेतलं आणि ड्रायफ्रूट्सचं प्रमाण थोडं कमी घेतलं तर लाडू खूप गोड होतात आणि ते खावेसे वाटत नाहीत. आणि या उलट ड्रायफ्रूटचं प्रमाण जास्त आणि खजूरचं प्रमाण कमी घेतलं तरीसुद्धा अगदी कमी गोड होतात आणि लाडू वळायला देखील त्रास होतो. त्यामुळे दोन्ही प्रमाण सम घ्या. चला आता मगजबी आणि पपया सीड भाजून झाले की तीळ आणि खसखसही भाजून घेतले. तीळ खसखस छान खमंग भाजून घ्यायचं, त्यानंतर खोबरं भाजून घ्यायचे. खोबऱ्यामुळे कढईला थोडंसं तेलकटपणा येतो म्हणून खोबरं सगळ्या शेवटी घातले. त्या अगोदर मी पपया सीड किंवा मगजबी सगळे ड्रायफ्रूट्स आणि तीळ आणि खसखस भाजून घेतले. चला आता खोबरं देखील छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं. खोबरं जा खूप जास्त ब्राऊन करायचं नाही, अगदी हलकं हलकं भाजून घ्यायचं. आता घेऊयात खारीक भाजायला. आता खारीक नाही भाजली तरीही चालेल, परंतु खारीक भाजल्यामुळे थोडीशी ती छान खमंग होते म्हणून मी आवर्जून एक दोन मिनटं फक्त भाजून घेतली. चला आता खारीक भाजली गेली आहे, खारीकही काढून घेते आणि आता पॅनमध्ये घालायचे, कढईमध्ये घालायचे एक ते दोन चमचे तूप. मी दोन चमचे तूप घातले, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी जास्त घालू शकता. ह्याच्यावरती ही सगळी खारीक घालून घ्यायची. आता खारीक जर तुम्हाला सीडलेस मिळाली मार्केटमध्ये तर अतिउत्तम, म्हणजे घरी आणून तिचे बिया काढत बसाव्या लागत नाहीत, काम झटपट होऊन जातं. आणि जर नाही मिळालं तर घरी आणून फक्त तुम्हाला बिया काढायचा थोडासा त्रास होऊ शकतो. चला आता ही खारीक सगळी फक्त एक पाच ते सहा मिनटं मी कढईमध्ये परतून घेतली. खूप जास्त परतायची नाही, क खारीक थोडी थोडी गरम झाली की लगेच ती सॉफ्ट व्हायला सुरुवात होते. खारीक सॉफ्ट झाल्यामुळे आपला लाडू वळायला मदत होणार आहे. त्यामुळे खारीक अशी डायरेक्ट न वापरता ती आवर्जून थोडीशी गरम करूनच वापरायची आहे, त्यामुळे लाडू छानपैकी वळले जातात. तुम्ही बघू शकताय खारीक किती छान सॉफ्ट झाली आहे. अगदी कमी गॅसवरती मी सहा ते सात मिनटं फक्त भाजून घेतली आहे. आता गॅस बंद केला आहे. आता सगळे ड्रायफ्रूट्स आपले रेडी आहेत. यामध्ये फक्त हे किसलेलं खोबरं आहे ते घालून घ्यायचे. तीळ आणि खसखस आपण यामध्ये घालणार नाही आहोत, आपण ते डायरेक्ट ड्रायफ्रूट्समध्ये घालणार आहोत. चला आता हे सगळ्या गोष्टी मिक्सरला छानपैकी वाटून घ्यायच्यात. वाटत असताना सगळ्यात आधी खारीक वाटून घ्यायचे. आता आपण खजूर घातले त्यामुळे खारीक नाही घातली तरी चालेल, परंतु खारीक घातल्यामुळे लाडूला एक असं रवाळ स्ट्रक्चर येतं, ते खजुराचा जो काही मऊसूतपणा आहे त्याला कमी करतं, म्हणून आवर्जून मी यामध्ये खारीक घालते. चला खारीक वाटून झाली की आता घेऊयात आपले ड्रायफ्रूट्स वाटायला. खारीक मी अगोदर वाटून घेतली कारण ती मला थोडीशी रवाळ हवी होती, त्यामुळे ड्रायफ्रूट्समध्ये एकत्र वाटली तर ती अगदी सॉफ्ट होऊन जाईल म्हणून अगोदर वाटून घ्यायचे. आता सगळ्यात आधी बदाम, बदाम खूप कडक असतात त्यामुळे बदाम एकदा थोडेसे फिरवून घ्या आणि त्यानंतर बाकीचे ड्रायफ्रूट्स बरोबर बारीक करून घ्या.
चला आता यामध्ये खोबरं, काजू, पपया सीड्स, मगजबी हे सगळं साहित्य थोडं थोडं करून घालूयात. आता मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं दोन स्टेपमध्ये वाटून घेतलंय. एका ह्याच्यामध्ये बसलं नसतं, एका भांड्यामध्ये एका वेळेस बसलं नसतं, म्हणून मी आवर्जून दोन वेळा भाजून घे वाटून घेतलंय. चला छानपैकी हे असं रवाळ वाटून घेतलंय. आता तुम्ही हे किती क्रंची ठेवायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे. जर तुम्हाला ह्याचे खूप छान तुकडे आवडत असतील तर तुम्ही अगदी चॉपरच्या साह्याने वा चॉप केले तरीही चालेल. छान ते खडे खडे राहतात, मोठे मोठे तुकडे त्याचे राहतात, परंतु मला असे बारीक केलेले आवडतात म्हणून मी थोडेसे ते बारीक करून घेतलेत. खूप जास्त नाही पण अगदी थोडेसे नॉर्मली. आणि जर खूप खडे ठेवले तर लाडू वळायलाही त्रास होऊ शकतो, त्यामुळे थोडंसं मी ह्याला रफली बारीक करून घेतले. तर आता सगळं साहित्य छानपैकी वाटलं गेले. आता यामध्ये हे तीळ आणि खसखस जे ठेवलं होतं बाजूला ते घालून घेऊयात. आता तीळ आणि खसखसही तुम्ही यामध्ये बारीक करू शकता, परंतु तीळ अख्खे छान दिसतात लाडूमध्ये बाहेरून, त्यामुळे मी ह्यामध्ये बारीक नाही केले. आता हे सगळं साहित्य एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि यामध्ये आपली ही बारीक मऊ झालेली खारीक घालून घ्यायची. आता खारीक थोडीशी गरम आहे, खारीक थोडीशी गरम असतानाच आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. हाताला तुमच्या सहन होईल इतपत गरम असताना लगेच खारीक यामध्ये मिक्स करून घ्यायची, कारण खारीक जर थंड झाली तरी लाडू वळता येईल, पण जो लाडू दोन किलो लाडू आहेत ते वळायला थोडासा वेळ लागणार आहे. त्यामुळे जसं जसं मिश्रण थंड होईल तसं तसं वळायला त्रास होऊ शकतो. त्यामुळे मिश्रण गरम असताना छान एकजीव करून घ्या आणि मग लाडू वळायला घ्या. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने मी सगळं मिश्रण एकजीव करून घेतले. आता हे जर तुम्ही मिक्सरलाही करू शकता खारीक आणि ड्रायफ्रुट्स एकाच वेळेस, पण त्याचं अगदी स्मूथ अशी पेस्ट होऊन जाईल, खूपच बारीक होऊन जाईल. त्यामुळे दोन्ही एकत्र न वाटता मी वेगवेगळं वेगळं ड्रायफ्रुट्सची पावडर करून घेऊन नंतर खारीक मिक्स केली आहे. चला आता घेऊयात लाडू बनवायला. लिंबापेक्षा थोडेसे मीडियम आकाराचे मी हे लाडू वळून घेतलेत, अगदी छोटे लिंबू असतं ना त्या आकारामध्ये. छोटे लाडू वळले की मुलांना टिफिनला द्यायलाही सोपं जातं आणि मुलं आवडीने खातात. खूप मोठे लाडू असले की सगळेच खायला कंटाळा करतात. चला आता याच पद्धतीने बाकीचे सगळे लाडू मी वळून घेते. व दोन किलोचे लाडू वळायला मला फक्त वीस मिनिटं लागली होती. वीस मिनिटांमध्ये सगळे लाडू छान वळून झाले होते. खारीक मऊ झाल्यामुळे लाडू झटपट असे वळले जातात, अजिबातही हाताला त्रास होत नाही, काही नाही, पटपट लाडू छान वळले जातात. चला सुंदर असे आपले हे खजूर ड्रायफ्रूट्सचे लाडू आपले तयार झालेत. बघूनच तोंडाला पाणी सुटते ना, एवढी टेस्टी आणि हेल्दी रेसिपी किती झटपट होते.
तुम्ही देखील.
हे परफेक्ट प्रमाण वापरून केलेले खजूर आणि ड्रायफ्रूटचे लाडू एकदा नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लगेच लाईक करा. चॅनलला आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर shubhjyot recipe चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण अशा सोप्या सुटसुटीत आणि हेल्दी रेसिपी मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत.